त्याच्यामुळं एकावर खापर त्याचं फोडता येणार नाही. पण बंद पडला तेव्हा मी होतो, त्याच्यामुळे नेमकं खापर माझ्यावर फोडलं त्यात. हेमंत पाटील आणि मी अतिशय चांगले मित्र आहोत. कलंबर साखर कारखाना जेव्हा बंद पडला तेव्हा मी अशोकराव चव्हाणांच्या सोबत होतो. का बंद पडला हे माझ्यापेक्षा त्यांना जास्त माहिती आहे. तर कलंबर चालू करण्याची दानतही आणि हिंमतही माझ्यात आहे. पण त्यांनी त्यांचा कारखाना मूळ किती रुपयामध्ये उभा राहिला, त्यावेळची किंमत काय होती, आज कारखान्यावर कर्ज किती होतं, मग तुम्ही मांजराच्या परिवाराच्या बरोबर भाव देणार का, हे जाहीर करावं. तुम्ही जिल्ह्याचे नेते स्वतःला समजता. तुमच्या ताब्यात वागलवाडा असताना प्रचंड तोट्यात होता, तो तुम्ही विक्री केला. तुमच्या ताब्यामध्ये हुतात्मा होता, तो तुम्ही विक्री केला. आणि हे दोन्ही कारखाने तुमच्या कारखान्यापेक्षा अधिक क्षमतेनं चालू आहेत. हे तुमचं दुर्दैव नाही का? तुमचं अपयश नाही का? मला त्या संदर्भात जायचं नाही. परंतु मी एक साधी गोष्ट बोलली, त्याचा एवढा भाव करण्याची आवश्यकता नाही. त्यांनी कधीच मांजरा परिवाराच्या बरोबर भाव देऊ शकत नाही, देतही नाही. पण त्यांची जी पद्धत आहे की देशमुख मंडळीवर कुरघोडी करण्याचा प्रयत्न, ते कधीच सफल झाले नाही. पण त्यांनी 3150 दिला, 3151 एवढाच विषय होता, त्याच्यावर त्यांनी एवढा वाढवला. त्याच्यामुळं मला वाटतं की फार काही वादाचा विषय नाही. त्यांनी समजून घेण्याची गरज आहे. एकतर त्यांनी भाव द्यावा, देऊ नये, पण कारखान्याची स्थिती एवढी वाईट का हे लोकांना कळलं पाहिजे की तुम्ही विक्री केलेले कारखाने चांगल्या पद्धतीने चालतात आणि तुमच्या ताब्यात असलेला कारखाना दरवर्षी त्याला 100 कोटी 150 कोटी शासन मदत करते. मग तुम्ही त्या कारखान्याच्या मदतीसाठी सत्तेत येता काय, असाही प्रश्न निर्माण होतो. त्यांनीच उत्तर दिलेलं बरं ना.
लोकांना
आता गणपतराव तिडकेंनी का राजीनामा दिला त्यांना विचारू द्या ना. की गणपतराव तिडके सारखा माणूस एकनिष्ठ, प्रामाणिक, इमानदार, त्यांनी स्वतः राजीनामा दिला तर त्यांनी त्यांना विचारा, त्यांनीच आत्मपरीक्षण केलं पाहिजे. कारखाना चालू करणं म्हणजे काय फार हे आहे का? कारखाना आता निवडणुकीच्या तोंडाचा विषय नाहीये. कलंबर साखर कारखाना बंद पडल्याच्या नंतर मी स्वतः कलंबर जिल्हा परिषद सर्कलमध्ये निवडणूक लढवली, निवडणूक जिंकली. त्यानंतर 2004ला मी अपक्ष जिंकलो. लोकांना पूर्णपणाने माहिती आहे की कलंबर कोणी बंद पडला, कसा बंद पडला. आणि मी काही परमनंट चेअरमन नव्हतो तिथं. जसं अशोकराव चव्हाण स्थापन झाल्यापासून त्यांच्या ताब्यात कारखाना आहे. त्यापूर्वी पद्मश्री शामराव कदम साहेब त्याचे संस्थापक आहेत. संभाजीराव पाटील उमरेकरमध्ये चेअरमन होते. त्याच्यानंतर बायस साहेब प्रशासक होते. त्याच्यानंतर माजी आमदार रोहिदासराव चव्हाण प्रशासक होते. त्याच्यामुळं एकावर खापर त्याचं फोडता येणार नाही. पण बंद पडला तेव्हा मी होतो, त्याच्यामुळे नेमकं खापर माझ्यावर फोडलं त्यात. मला वाईट वाटायची काही गरज नाही, कारण मी त्याच्यात पाप केलंय की नाही केलंय हे मला माहिती आहे. हेमंत पाटील आणि मी अतिशय चांगले मित्र आहोत. भारतीय जनता पक्ष सत्तेतला मोठा भाऊ आहे. भारतीय जनता पक्ष, राष्ट्रवादी काँग्रेस आणि शिवसेना हे महायुतीचे घटक आहेत.
महायुतीचा निर्णय घ्यायचे अधिकार आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेब, आदरणीय दादा आणि आदरणीय शिंदे साहेबाचे. त्यामुळे वरच्या स्तरावर जो निर्णय होतो तो खालच्या कार्यकर्त्यांनी म्हणजे माझ्यासारख्या कार्यकर्त्यांनी त्याची अंमलबजावणी करायची. मी वारंवार हे सांगितलं की एवढं करून जर कोणाला महायुती नको असेल तर त्याच्या रस्ता मोकळा आहे, राष्ट्रवादी काँग्रेस तयार आहे. आता राहिला हेमंत पाटलाचा माझा, एखाद्या मंचावर आम्ही लोक एकत्र आलो म्हणजे युती झाली असा त्याचा अर्थ होत नाही. आम्ही अंतःकरणातून एक आहोत, एक राहण्याचा आमचा निश्चितपणाने प्रयत्न आहे आणि महायुतीचा घटक म्हणून आम्ही काम करतो. अशोकराव चव्हाणांनी कंधार लोहा तालुक्यात एक काम केल्याचं त्यांनी इमानदारीने सांगावं, मग माझ्यावर बोलावं. लिंबोटीच धरण प्रताप पाटील चिखलीकर आमदार झाले नसतं तर झालं नसतं, हे पूर्ण मतदारसंघाला, जिल्ह्याला आणि महाराष्ट्राला माहिती आहे. शकंरराव चव्हाण साहेबांनी भूमिपूजन केलं आणि त्याचा शेवट मी केला, हे अख्खा महाराष्ट्र जाणतोय. त्याच्यामुळे कोण काय बोलतोय कोण काय बोलत नाही याला मी फार महत्व देत नाही. आणि मला बोलल्याशिवाय जिल्ह्यामध्ये आज कोणाला व्यवस्थापन होत नाही ना, मला बोलली तरच व्यवस्था होते.